Nandurbar नगरपालिकेच्या माध्यमातून आज Nandurbar येथे नमो उद्यानाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या नमो उद्यानाचे भूमिपूजन राज्याचे गृह, महसूल व ग्रामविकास विभागाचे राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नगर अध्यक्ष रत्ना रघुवंशीसह सर्व नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होते. नमो उद्यानासाठी एक कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असून लवकरात लवकर या उद्यानाचे काम सुरू होणार आहे. अतिशय चांगले व दर्जेदार प्रकाराचे हे उद्यान साकारण्यात येणार आहे. Nandurbar नगरपालिकेत शिवसेनेची सत्ता असून शासनाच्या माध्यमातून नंदुरबारचा सर्वांगीण विकास साकारण्यात येईल, असे नामदार योगेश कदम यांनी बोलताना सांगितले.
आज भूमिपूजन करत असताना आणि शहरामध्ये जे काही वातावरण मी पाहतो, मला वाटतं ह्या एक कोटीचं भूमिपूजन तर व्यवस्थित होणारच आहे, परंतु आपण सर्व नगरवासियांनी शिवसेनेवरती ठेवलेला जो विश्वास आहे, नक्कीच हा विश्वास त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगर नगरसेवक आणि आमच्या नगराध्यक्षताई ह्या सार्थ करून दाखवतील हा विश्वास दर्शवतो आणि आज ह्या उद्यानाचं भूमिपूजन झालं अशी घोषणा करतो आणि आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.